ओम श्री परमात्मने नमः. अथ श्री विष्णुसहस्रनामस्तोत्रम्. यस्य स्मरणमात्रेण जन्मसंसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. खुणा सांगते. यस्य स्मरण, य आणि स्य दोन्हीला आडवी रेघ येईल. अक्षराच्या खाली आडवी रेघ म्हणजे त्या अक्षरावर जोर द्यायचा. यस्य स्मरणमात्रेण जन्म संसार बंधनात. संसार हा आपण नेहमी शब्द म्हणतोच, सवर अनुस्वार आहे त्याचा औ. जन्म संसार बंधनात विमुच्यते मूला आडवी रेघ, नमस्तस्मै म आणि तला आडवी रेघ, नमस्तस्मै विष्णवे वीला आडवी रेघ, प्रभविष्णवे परत वीला आडवी रेघ. आता मी एक चरण सांगते, तो मी दोनदा सांगेन, माझ्या मागून म्हणायचा आणि पुढे तीन वेळा तुम्ही म्हणायचा. यस्य स्मरणमात्रेण, यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबंधनात्, जन्म संसारबंधनात्. आता पूर्ण ओळ सांगते. यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबंधनात् यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबंधनात् विमुच्यते नमस्तस्मै, विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे, विष्णवे प्रभविष्णवे. विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. आता पूर्ण श्लोक म्हणायचा आहे. यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबंधनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे.
यस्य स्मरणमात्रेण जन्मसंसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. यानंतर हा श्लोक तुम्ही पुन्हा तीन वेळा म्हणायचा आहे.